ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे सिटी बस सेवा बंद, प्रवाशांचे हाल, ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी. खोपोली नगर परिषद हद्दीत महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून दोन हजार तेरा मध्ये पालिकेच्या परिवहन विभागाने बस सेवा सुरू केली होती. परिवहन सेवेत असलेल्या सिटी बसची प्रवासी वाहतूक बारा जून पासून नगर परिषदेसोबत कोणत्याही प्रकारची चर्चा न करता संबंधित ठेकेदाराने परस्पर बंद केल्याने प्रवाशांची गैरसोय झाली असल्याने ठेकेदारावर कारवाई करत बस सेवा सुरू करण्याची मागणी प्रवाशांकडून होत आहे. खोपोली शहरातील नागरिकांना अल्पदरात विविध भागात प्रवास करता यावा म्हणून खोपोली नगर परिषदेच्या वतीने महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून दोन हजार तेरा मध्ये बस सेवा सुरू करण्यात आली होती. या सेवेमुळे खोपोली शहरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला होता. शहर परिवहन सेवेत असलेल्या सिटी बसचा ठेका सुधीर रोडलाईन यांना देण्यात आला आहे. संबंधित ठेकेदाराकडे रॉयल्टी शहात्तर लाख शहाण्णव हजार तीनशे एक्क्याण्णव, भूभाडे दोन लाख एकोणपन्नास हजार पाचशे एक्क्याण्णव, वीज बिल ऐंशी हजार दोनशे पन्नास इतकी रक्कम थकीत होती, अशी माहिती मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी दिली आहे. संबंधित ठेकेदाराने पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी शेवटची रॉयल्टी दोन लाख चोवीस हजार, भूभाडे दोन लाख एकोणपन्नास हजार, वीज बिल ऐंशी हजार दोनशे पन्नास इतकी रक्कम नगर परिषद फंडात जमा केली आहे. त्यानंतर आजवर कोणतीही थकीत रक्कम नगर परिषद फंडात जमा केली नसल्याचे मुख्याधिकाऱ्यांनी सांगितले आहे. रक्कम थकीत असताना अचानक बस सेवा बंद करून खोपोली नगर परिषद हद्दीतील नागरिकांची गैरसोय करत नगर परिषदेस वेठीस धरण्याचा प्रयत्न ठेकेदार करत असून ठेकेदारावर कारवाई करत बस सेवा सुरू करण्याची मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.